हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तेवीस ऑगस्ट वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण शनि अमावस्या आणि ही वर्षातली शेवटची शनि अमावस्या असणार आहे आणि त्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. शनि अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर या शनि अमावस्येला श्रावण महिना संपणार आहे, तर भाद्रपद महिन्याला यानंतर सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे खूप आहे. तर या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही अमावस्या तेवीस ऑगस्टला म्हणजेच उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. पण दरवर्षी आपण श्रावण पिठोरी अमावस्येला पोळा हा सण साजरा करत असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण बावीस ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. म्हणून आज जी अमावस्या असणार आहे तर तिला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं आणि उद्याची जी अमावस्या आहे तर तिला शनि अमावस्या म्हणून ओळखलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मात या शनि अमावस्येचं विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी विधिवत शनिदेवाची पूजा केल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार या दिवशी काही चुका केल्यास शनी महाराज नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे या दिवशी काही गोष्टींची खबरदारी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण घरामध्ये चुकूनही या दोन भाज्या अजिबात खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर संकट मागे लागतील, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल. तसेच या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही या एका वस्तूला हात सुद्धा लावायचा नाही. तर अशा कोणत्या दोन भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत आणि कोणत्या वस्तूला आपल्याला स्पर्श करायचा नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या दोन भाज्या सांगणार आहे तर या तुम्हाला आज शुक्रवारी पिठोरी अमावस्येला आणि उद्या शनिवारी शनी अमावस्येला या दोन्ही दिवशी चुकूनही सेवन करायच्या नाहीत आणि या भाज्या आपल्या घरामध्ये सुद्धा बनवायच्या नाहीत. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो, पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. आपल्या आयुष्यामध्ये फक्त संकट आणि अडचणीच निर्माण होत असतात. आपण कितीही चांगल्या गोष्टी करायला गेलो तर त्या गोष्टी बिघडतात आणि त्याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आणि बऱ्याच वेळेला आपण आपल्या नशिबाला सुद्धा दोष देत असतो की माझं नशीबच खराब आहे आणि म्हणून मला या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. पण खरं तर पहा, आपलं नशीब हे कधीच खराब नसतं, प्रत्येकाचं नशीब हे खूप चांगलं असतं, पण आपल्याकडून विशिष्ट तिथींवरती काही चुका होत असतात आणि या चुकांचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि अशी काही लोक असतात जे विशिष्ट तिथींना पथ्य पाळतात, नियम पाळतात आणि म्हणून त्यांना फार कमी वेळेमध्ये, फार कमी कष्टांमध्ये त्यांना सर्व काही गोष्टी या प्राप्त होत असतात. आणि अमावस्या हा दिवस अशा असा आहे की अशी तिथी जी आहे तर ती महिन्यातनं एकदा येते. तर या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त असतो. सूक्ष्म स्वरूपात ही नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला, आपल्या घराच्या आजूबाजूला असते आणि जेव्हा आपल्याकडून या दिवशी कळत न कळत काही चुका घडतात तेव्हा त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला मी काही भाज्या सांगणार आहे तर त्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत आणि आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला बनवायच्या नाहीत. त्याचबरोबर यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिना चालू होता, श्रावण महिन्यामध्ये मांसाहार केला जात नाही आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की आता चला अमावस्या तिथी आली आहे, आता श्रावण महिना संपलेला आहे म्हणून आपण या दिवशी मांसाहार करावा, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि म्हणून आपण दिवाळीचं लक्ष्मी पूजन सुद्धा अमावस्येच्या दिवशीच करत असतो. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात निवास करत असते आणि म्हणून या दिवशी चुकूनही तुम्हाला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. घरामध्ये सुद्धा तुम्ही करू नका आणि बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही मांसाहार जो आहे तर तो करू नका, नाहीतर याचे वाईट विपरीत परिणाम जे आहेत तर ते आपल्या आरोग्यावर आणि आपल्या नशिबावरती होत असतात. आणि जर शनी अमावस्येला आपण जर असा मांसाहार केला तर शनिदेव जे आहेत तर ते सुद्धा नाराज होतात आणि त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. यानंतर पुढची भाजी आहे ते म्हणजे कांदा. कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. कांदा आणि लसूण याची उत्पत्ती राक्षसांपासून झालेली होती आणि म्हणून कांदा आणि लसूण हे नैवेद्यामध्ये वर्ज्य मानले जातात. हे राहू केतूचं प्रतीक आहे. जर आपण अमावस्येला कांदा आणि लसूण जर सेवन केला तर आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा जो दोष आहे तर तो निर्माण होत असतो आणि म्हणून आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश जे आहे तर ते येत असतं. आपल्या कोणत्याही गोष्टी मनासारख्या घडत नाहीत म्हणून प्रत्येक अमावस्येला कांदा आणि लसूण हा चुकूनही तुम्हाला सेवन करायचा नाही. यानंतर पुढची भाजी आहे ती म्हणजे डांगर आणि भोपळा, ज्याला दुधी भोपळा किंवा लाल भोपळा असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दोन वेगवेगळ्या भाज्या आहेत आणि आपल्याला चुकूनही दुधी भोपळा किंवा लाल भोपळा जो आहे तर तो घरामध्ये या दिवशी चुकूनही कापायचा नाही आणि याची भाजी सुद्धा आपल्याला बनवायची नाही. तर आपल्याला चुकूनही दुधी भोपळा किंवा लाल भोपळा जो आहे तर तो घरामध्ये या दिवशी कापू नका, कापायचा सुद्धा नाही आणि त्याची भाजी सुद्धा बनवायची नाही. जर आपल्या घरामध्ये दुधी भोपळा कापला किंवा जो लाल भोपळा डांगर जर आपण आपल्या घरामध्ये कापलं तर ते अशुभ मानलं जातं आणि या दिवशी या भाज्या सेवनही केल्या जात नाहीत आणि कापल्या सुद्धा जात नाहीत आणि म्हणून तुम्हाला ही एक भाजी सुद्धा या दिवशी बनवायची नाही. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी दह्याचं सेवन जे आहे तर ते सुद्धा केलं जात नाही. दही जे असतं तर ते चवीला आंबट असतं आणि या अमावस्येच्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल की काही लोकांमध्ये अनेक बदल जाणवतात, जसं की अमावस्येला वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. आता अमावस्येचा जो परिणाम आहे तर तो खास करून पाण्यावरती होत असतो, म्हणून समुद्राला भरती ओहोटी जी आहे तर ती येत असते आणि मानवी शरीरामध्ये सुद्धा ऐंशी टक्के पाणी असतं आणि म्हणून अमावस्येला काही लोकांना लोकांचा मूड जो आहे तर तो चेंज होत असतो आणि त्यांना काही काम करावंसं वाटत नाही, थकवा जाणवतो, काहीतरी वाईट स्वप्न पडतात आणि दही जर आपण खाल्लं तर त्याचे अजून वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्या शरीरावरती होत असतात, म्हणून या दिवशी दह्याचं सेवन जे आहे तर ते अजिबात करू नये. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एका वस्तूला स्पर्श सुद्धा करायचा नाही आणि ती वस्तू आहे ते म्हणजे परान्न. जर या दिवशी तुम्हाला तुमच्या शेजाऱ्यांनी, तुमच्या कोणी नातेवाईकांनी जर एखादा पदार्थ खायला दिला तर तो चुकूनही तुम्हाला खायचा नाही. अमावस्येच्या दिवशी कधीही परान्न घेऊ नये असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कोणी मिठाई खायला दिली, पांढरी मिठाई असेल, लाल पिवळी मिठाई असेल, कोणत्याही रंगाची मिठाई असू द्या, तर तुम्हाला कोणी खायला दिली तर तुमच्या जवळची व्यक्ती आहे, शेजारची आहे किंवा अनोळखी व्यक्ती आहे आणि तिने तुम्हाला जर मिठाई आणून दिला आणि चुकून तुम्ही खा तर तुम्हाला ते चुकूनही खायचं नाहीये. कारण अमावस्येच्या दिवशी सर्वात जास्त तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या या मिठाईंवरती केल्या जातात आणि या तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या गोड पदार्थामधूनच केल्या जातात आणि म्हणून या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणी मिठाई दिली किंवा इतर कोणत्याही वस्तू खायला दिली तर ती अजिबात तुम्ही खाऊ नका. तर या काही भाज्या आहेत ज्या काही पदार्थ तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला संपूर्णपणे अमावस्या अमावस्येच्या दिवशी वर्ज्य ठेवायचे आहेत. फक्त याच अमावस्येला नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तुम्हाला या नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच शास्त्रानुसार या अमावस्येच्या दिवशी मीठ, तेल, पीठ हे सुद्धा चुकूनही खरेदी करू नये. या दिवशी या वस्तू खरेदी करणं अशुभ मानलं जातं. जर आपण या दिवशी या वस्तूंची खरेदी केली तर आपल्याला आर्थिक संकट येऊ लागतात आणि या वस्तू पितरांना समर्पित होत असतात आणि म्हणून या दिवशी तीन वस्तूंची खरेदी चुकूनही घरामध्ये करू नका. त्याचबरोबर या शनी अमावस्येच्या दिवशी कोणाशीही तुम्ही वाद घालू नका, कोणाचाही अपमान होईल असं काही कृत्य देखील करू नका. त्यामुळे सुद्धा आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष जो आहे तर तो निर्माण होतो आणि जर आपल्याला शनिदोष लागला तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही आहे तर ते सुद्धा नाहीसं होत असतं. आयुष्यामध्ये खूप असे खडतर प्रवास जो आहे तर तो आपल्या सुरू होतो आणि अनेक संकट, अडचणी, अडथळे निर्माण होत असतात आणि म्हणून या दिवशी तुम्हाला शनिदेवांची पूजा आवर्जून करायची आहे. तुमच्या घराजवळ शनीचं मंदिर असेल तर तिथे आवर्जून जावा आणि तिथे एक लोटा जल घेऊन जा, रुईच्या पानांची माळ त्यांना घाला आणि तिथे काळे उडीद, काळे तीळ तुम्ही अर्पण करा. शनीची तुम्हाला शनीला तुम्हाला मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे आणि या जर गोष्टी तुम्ही उद्या जर केला ना तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला खूप चांगले बदल जे आहेत किंवा चांगले सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच जाणवतील. तुमच्या घरामध्ये जे काही वादविवाद, क्लेश सुरू होते तर ते पूर्णपणे थांबतील. तसेच तुम्हाला प्रत्येक अडचणीतनं, संकटातून मार्ग मिळेल, तुमची अडलेली कामं पूर्ण होतील आणि म्हणून तुम्ही उद्या शनिदेवाची सेवा जी आहे तर ते आवर्जून करा. आणि जर शनिदेवाचं मंदिर तुमच्या घराजवळ नसेल तर तुम्ही मारुतीची सुद्धा सेवा या दिवशी करू शकता, कारण स्वतः शनिदेवाने सांगितलं आहे की जो व्यक्ती शनी अमावस्येला किंवा शनिवारी मारुतीची पूजा करेल त्यांच्यावर मी प्रसन्न होईल, म्हणून तुम्ही मारुतीची सुद्धा या दिवशी पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने या नियमांचं पालन जे आहे ना तर ते तुम्हाला उद्या शनी अमावस्येला आणि आज पिठोरी अमावस्येला करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.